एक नेता जो समाजातील प्रत्येक घटकासाठी काहीतरी विशेष करून दाखवतो, प्रत्येकाच्या स्वप्नांना आकार देतो. Maharashtra त असा एक नेता आहे, देवाभाऊ. ओबीसी समाज, ज्यांना नेहमीच प्रगतीची आस होती, त्यांच्यासाठी देवाभाऊंनी स्थापन केलं देशातील पहिलं ओबीसी मंत्रालय. या एका निर्णयाने हजारो कुटुंबांना नवीन आत्मविश्वास दिला. मराठा समाजातील तरुणांनी कष्टाचं सोनं करावं म्हणून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लाखो उद्योजक घडवले आणि त्यांच्या स्वप्नांना आधार मिळवून दिला. आणि ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळाला मंजुरी दिली, जेणेकरून समाजाच्या प्रगतीचा विकास अधिक सुकर होईल. हे फक्त निर्णय नव्हेत, हे होते बदल, समाजाच्या प्रत्येक थरात विकासाची नवी सुरुवात करण्यासाठी. समाजातील प्रत्येकाचा आवाज ऐकणारा, प्रत्येकाला समजून घेणारा एक नेता, सर्व समाजाचा आधार, म्हणजेच आपले देवाभाऊ.